उत्तराखंडमध्ये अडकलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांच्या मदतीसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मदतीचा हात पुढे केला आहे. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंग धामी यांच्याशी दूरध्वनीद्वारे संवाद साधून त्यांनी उत्तराखंडमध्ये अडकलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांना मदत करण्याची विनंती केली होती. त्यानंतर तात्काळ NDRFच्या पथकाने धाव घेऊन या पर्यटकांना सुरक्षित स्थळी हलवलं. देवभूमी उत्तराखंडमध्ये गेल्या काही दिवसांपासून पावसाने थैमान घातलं आहे. या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पडल्याने नद्यांना प्रचंड पूर आला असून दरडी कोसळून वाहतुकीचे रस्ते बंद झाले आहेत. उत्तराखंडमधील यमुनोत्री धामच्या जानकीचट्टी गावात 28 जूनपासून राज्यातील सुमारे 150 पर्यटक अडकून पडले होते. परतीच्या मार्गावर दरड कोसळून रस्ते वाहून गेल्याने त्यांना परत येता येत नव्हतं. परिस्थिती पूर्वपदावर येण्यासाठी अजून 8 दिवस लागण्याची शक्यता आहे. प्रशासनाकडनं ही शक्यता व्यक्त करण्यात आली. तिथे अडकलेल्या पर्यटकांनी आपल्यापर्यंत मदत पाठवण्याची आणि आपल्याला सुखरूप ठिकाणी हलवण्याची विनंती महाराष्ट्र शासनाकडे केली होती. त्यानुसार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पर्यटकांच्या मदतीसाठी पुढाकार घेऊन मुख्यमंत्री पुष्करसिंग धामी यांच्याशी फोनवरून संवाद साधत राज्यातील पर्यटकांपर्यंत मदत पोहोचवण्याची विनंती केली होती.
हेलो, नमस्कार मुख्यमंत्री जी, नमस्कार. हाँ, महाराष्ट्र के हमारे यमुनोत्री धाम के इधर ये
जानकी जानकी
हाय हाय, सब बराबर चल रहा है ना? बराबर उनका मदद. अच्छा, हाँ, आपके अधिकारी से हमारी बात हो गई, वो मदद कर रहे हैं उनको, हेल्प कर रहे हैं आपके सब लोग. ओके ओके, बहुत बहुत धन्यवाद. बस बस, thank you, धन्यवाद.